साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल, मूळव्याध, भगंदर, फिशरवर आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार. डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही, मेडिक्लेमची व्यवस्था. स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोग तज्ज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे. येवला शहरासह परिसरात पावसाने हजेरी लावली असून तालुक्यातील नगरसूल गाव परिसरामध्ये जोरदार पाऊस बरसला असून यावेळी अनेक ठिकाणी शेतात देखील पाणी साचल्याचे चित्र यावेळी दिसून आले. आलेल्या पावसामुळे नगरसूल परिसरातील शेतकरी वर्ग सुखावला आहे. खरीपाची पेरणी योग्य पाऊस झाला असल्याने लवकरच बळीराजा पेरणीच्या कामाला लागले. मात्र तालुक्यातील अनेक गावांमध्ये पावसाचा थेंब नसल्याने काही ठिकाणी येवला तालुक्यात पाऊस तर काही ठिकाणी कोरडाठाक असे चित्र सध्या येवला तालुक्यात दिसत आहे.
ते गेले. मला कसं काय सांग?
सर्व प्रकारचे अर्जंट फोटो काढून मिळण्याचे एकमेव ठिकाण बटाव फोटो स्टुडिओ. ठिकाण अमरधाम रोड, हॉटेल विक्रांतीसमोर, येवला.